Shiv Sena Shinde गटाने लोकसभा निवडणुकीसाठी आपली पहिली यादी जाहीर केली आहे. एकूण आठ लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची नावं पहिल्या यादीत जाहीर करण्यात आली आहेत. मात्र पहिल्या यादीत कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं नाव अद्याप जाहीर करण्यात आलेलं नाही. त्यामुळे सध्या कल्याण लोकसभेच्या उमेदवारीबाबत काही प्रमाणात संभ्रम निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे ठाकरे गटाला कल्याण लोकसभेत उमेदवार मिळत नसल्याने शिंदे गटाची ही राजकीय खेळी असल्याची चर्चा देखील रंगू लागली आहे. कल्याण लोकसभेत डॉक्टर श्रीकांत शिंदे हे दोन वेळा निवडून आलेत आणि त्यातच ही जागा महायुतीत शिंदे गटाला मिळाली आहे. मात्र तरीही शिवसेना शिंदे गटाच्या पहिल्या यादीत विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं नाव नसल्याने काही प्रमाणात संभ्रम देखील निर्माण करण्यात येत असल्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. त्यामुळे शिवसेनेने जाहीर केलेल्या पहिल्या यादीत कल्याण लोकसभेचे विद्यमान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं नाव नसल्याने राजकीय वर्तुळात आश्चर्य देखील व्यक्त होत आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.